हे बघा मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं टीने पुढे आणलेले आहेत मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते या लोकांचं खंडणी फोन आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होतं एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे जे आलीदा कंपनीच्या शिंदेना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं पाथर्डी पासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला त्याचं हे मला वाटतं त्याचं सी सी टी व्ही फुटेज आहे त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका विष्णू चाटे सुदर्शन घुले आंधळे हे आरोपी हे सगळ्याच्या सगळे आरोपी खरे आहेत याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते होती यामध्ये स्पष्टपणे पीआय पाटील या बैठकीला उपस्थित असते माझं मत हे पी आय पाटील सह आरोपी केलं पाहिजे या प्रकरणामधला महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अशी अतिशय चुकीचं त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेलं आहे त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं हो पाहिजे हे एवढाच प्रताप नाही आहे गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढा गुन्हा दाखल झाला पाहिजे झालेला मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही हे पहिलंही मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे ज्या म्हणत परंतु या सगळ्या एक... जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना मी नाही मी तो मी नव्हेच अमक ठमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना तसं तो मी नव्हेच म्हणणारच पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे पत्र तुम्हाला दिसलंय ना आता त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळ्याच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत अजूनसुद्धा बरेच आरोपी आहेत हे सोटमुळं सापडलेली आहेत आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या अगंतुक मुळांचा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माहिती विनंती अगंतुक मूळ नाही अगंतुक मुळ म्हणतोय मुळ त्यांचे रीतसर नाव आम्ही एसआयटीला देऊ नावं दिल्याच्या नंतर एसआयटी तुम्हाला सांगेल असे काही आणखी व्हिडीओ आणखी एक आणखी एक माझ्याकडे एक केस आली तुम्ही गंमत बघा या परळीमध्ये चाललय काय एक सांगतो तुम्हाला गंमत गंमत नाही अतिशय भयानक गोष्ट आहे गमत शब्द आला मला आ... महादेव दत्तात्रय मुंडे महादेव दत्तात्रय मुंडे गाव कनेरवाडी याचा खून झाला आहे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात हे ते ना हो हे काढा ना बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला याचा खून झालाय परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि ब्रेद सापडलं त्याचं अद्यापपर्यंत पर्यंत तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी डेटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आत्तापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात या परळीमध्ये आणखी काय काय हवंय हो तुम्हाला पुरावे तर हे सापडले आखाचे पण ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असत सतीश फडचे मला वाटतं हे मेहून सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजा ताईंबरोबर होता अशा काही दिवसांमध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि याचा त्यांचा मेहुना महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अद्याप त्याचा तपास लागलेला नाही तपास लागलाय तिथला सानप नावाचे जे पी त्यांना प्रेशर केलं की के तुम्ही नाव घ्यायचे नाही ना दुसऱ्याचे घ्या ते म्हणला मी ह्याच पाप करणार नाही मग म्हणले तू इथून निघून जातो बिचारा बदले करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेलाय तेरा सरपंचा असे एकट्या जिल्ह्यातच नाही सगळीकडेच होतात ते जे वेळेच्या आत प्रमाणपत्र देत नाही का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने कायदा बनवतो आपण देशमुख पर्यंत चेतना पर कळशे पासून चेतना कळशे पासून संतोष देशमुख पर्यंत आणि हा आता मी सांगितलेला मुंडे अजून तर त्याचा काहीच नाहीये हे दे। योजना भ्रष्ट नाही चुकीची नाही म्हणत आम्ही योजना चांगली परंतु त्या योजनेच्या लॅखिनोचा गैरफायदा घेऊ मला असं कळलंय की समितीने साडेतीनशे कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवला आहे समिती मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की के स्वतंत्र समिती नेमा साडेतीनशे कोटी नाही हे पाच हजार कोटीचा घोटाळा निघेल पाच हजार कोटीचा आणि ही योजना बंद करावी का अजिबात नाही शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे फक्त याच्यामधले जे तलाल गुंडे माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरतात यांच्यावरती संघटित गुन्हेवारी अंतर्गत म को को अंतर्गत गुन्हे दाखल करावेत कारण ते सेम लोक एकच आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरणारी ही गँग आहे ही टोळी आहे या टोळीला म को अंतर्गत को कारवाई झाली पाहिजे असं माझं मत हो आणि छोटी नाही आहे बहुतेक कृषी मंत्र्यांना त्याची व्याप्ती माहीत नसेल माझ्याकडे एवढे मोठे कागद वळा झालेले तेवढे मी कृषी मंत्र्यांना द्यायला तयार तो है। तो एक, रुपया पीक है एक रुपया पीक विम्याचा गैरफायदा नाही एक रुपया पीक विमा ही चांगली योजना है। वाइट योजना चा शोधून त्यातलं मर्म अस काहीतरी शोधून या पहिल्यांदा ट्राय काय केलाय सरकारी जमिनीवर विमा भरला मग गायरान जमिनीवर भरला नंतर आपल्या वन खात्याच्या जमिनीवर पैसा भरला नंतर जलसंपदा विभागाच्या शिल्लक जमिनीवर विमा भरला त्यामुळे ह्या सगळ्यांची चौकशी व्हावी मुख्यमंत्र्यांनी विधानभवनामध्ये आश्वासन दिलेले आणि दावसून आल्याच्या नंतर त्या समितीचं कारण मी पत्र आहे समितीचं विभागीय आयुक्त किंवा सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्याला नियुक्त करावं आणि हा नेमका घोटाळा किती शासकीय कमिटी म्हणते साडेतीनशे कोटी मी म्हणतो हा पाच हजार कोटीचा घोटाळा आहे या प्रकरणाची समितीनं कौतुक केलं आणि आपण हा उपक्रम राबवला याबद्दल त्यांनी भाष्य देखील मुळात हा तुमच्या एकट्याचा उपक्रम नव्हता माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दादा हे सर्वांचा तो एकत्रित कार्यक्रम होता आणि तुमचं सरकार गेल्याच्या नंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर हो। ती योजना चालू झालेली आहे तुम्ही त्याचं श्रेय घेऊ नये तुमच्याच तालुक्यातल्या लोकांनी सगळीकडे विमा भरला आहे तुमची स्तुती ह्याची करताय आणि इकडं तुमचे लोक महाराष्ट्रभर विमा भरत आहे याचा अर्थ काय याचं त्यांनी उत्तर दिलं पीडितांच्या कुटुंबियांना भेटणार नाही ना मिळाला आता जाईल आणि एक एक हा आता दत्तात्रय बिचार कोण येतो मुंडे यांच्याही घरी जाईल कोण मयत महादेव दत्तात्रय मुंडे ज्याचा अजून खुनाचा तपास लागणार नाही ऑक्टोबर महिन्यापासून आतापर्यंत कोणी परळीत हेडता येत आता आणि आमच्या एसपीना आता मी बोललो की बाबा नवीन आलेला आहात तुम्ही ह्याची माहिती घ्यायला पाहिजे होती आणि माझं मत आहे बर्दापूर संभाजीनगर परळी पोलीस स्टेशन परळी पोलीस स्टेशन आणि शिरसाळा पोलीस स्टेशन, स्टेशन। इथले जे हेड ऑफिसर आहेत हे तातडीनं एसपीनी बदलले पाहिजेत कारण तेच लोक आकाच्या मदतीनं इथं आलेले आहेत आकानी पोस्टिंग केलेली हे सगळ्याचे सगळे बीड जिल्ह्याच्या बाहेर गेले पाहिजे किंवा परळी मतदारसंघाच्या बाहेर काढले पाहिजे आलती माय मावली माझ्याकडे मला वाटतं जाधव केस आहे मी स्वतः पी सांगितलं तो सांगितले कोणी खालचा कर्मचारी आहे त्यांनी ते नाटक केलंय तर बीडसांग या गावचं आहे मला वाटतं ती माझ्याकडे आली ती माझा पी आय माझे डी वाय एस गेले आणि जे कोणी ह्यांनी अशा प्रकारचं पसरवलंय त्याच्यावरती ॲक्शन टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साउथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आणि फॉरेन मेमोरेबल करा मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगो हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंटच्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे

तो सही पाणी पी ना माणिकचंद ऑक्सिरेज राऊंडली इंडियन